माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघा आम्ही साबुदाणा वाफेवरचे साबुदाणा पापड्या करणार आहोत. हे मी म्हणजे जवळजवळ 250 ग्राम साबुदाणा एक तास भिजू घातला. हा लगेच भिजतो, याला जास्त भिजवावं लागत नाही, कारण हा शिंदी साबुदाणा जे कशी लवकर भिजतो आणि मऊ होतो. आपल्या मोठ्या साबुदाण्यासारखा नाही हा. याचेच मी करणार आहे वाफेच्या. बघा आता हे मी आधी याला तेल लावून घेतलं थोडंसं. असं या इडली पात्र आहे, इडली पात्रच करणार आहे आपण पहिले. बघा जवळजवळ म्हणजे 7-14 होतात एके वेळी. असं ते इडली पात्र मी आता करणार आहे. असं साबुदाणा छोटं छोटं टाकायचा. याच्यात मी मीठ टाकून घेतलं. आपल्याला तिखट लागतं आपलं वरतून टाकता येतं याच्यामध्ये, कारण याच्यामध्ये मिक्स होत नाही तो. बघा आपण असं छोटे होतात त्या, वाळले की खूप छोटे होतात, एवढं मोठं नाही होत. असं आपण असं छानपैकी पांगून टाकायचं त्याला. आणि हे पाणी उकळायला ठेवलं. आता आपण असं हे ठेवून देणार आहोत, असं असं स्टँड त्याच्यात ठेवणार आहोत आपण. असं स्टँडवर ठेवून द्यायचं आपल्याला. आणि मी असं ठेवून द्यायचं आपल्याला. 15 मिनटं आपल्याला असं ठेवायचं ते, 20 मिनटं असं ठेवून द्यायचं आता. आणि 20 मिनटांनी आपण काढणार आहोत. आता झाल्यावर तुम्हाला दाखवते. हे बघा आता आपण 10 मिनटं ठेवलं त्याला. आता ते असे झाले. हे बघा लगेच शिजले असे. थंड झाल्याशिवाय आपल्याला काढता येणार नाही. आणि आपल्याला लाल तिखट टाकायचं असलं तर आपण असं त्याला टाकून असं एकत्र करायचं. हे बघा आता ते थंड झालं की निघते. आणि थोडंसं मी खाली तेल लावलं आधी, ते चिटकत नाही. आता थंड झालं की आपोआप छान निघतात त्याला. आपण एक चमचा घेऊन बघू, चमचा निघतात का ते. हे बघा तर निघायला लागलं ते. अशाच प्रकारे मी आता सगळ्या करून घेणार आहे. आणि थोडं ऊन आलं की दुपारी उन्हात ठेवणार आहे. लगेच निघतात नाही का, कारण त्याला व्हायला जास्त वेळ लागत नाही. 10-15 मिनटात होतात. आणि मग तळल्या की ते खूप मोठ्या फुलतात अशा. बघा आता असं काढून घेते मी. बघा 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 आल्हाद निघतात त्याच्या. आपल्या साबुदाण्याच्या वाफेच्या पापड्या केल्या मी दाखवले तुम्हाला, ते पण दाखवणार. साबुदाणा भिजून घातला होता, त्यात आहे मी टाकणार नंतर. नंतर मग असं कुकर इडली पात्रात केल्या. आणि आपल्याला लाल तिखट पाहिजे असलं असं तिखट टाकून होतात, असं न टाकता मिठाच्या नुसत्या अशा व्हाईट होतात. बघा आता लगेच निघतात पण एवढं पटपट ना त्या. बघा पटपट निघतात त्या. थोडं थंड झालं की जिरे पण टाकले.
आणि वाळल्या की ते खूप छान निघतात अशा. खूप मोठी होती, प्लेटभर होती ती एवढ्या. असं ठेवत्या, नंतर ऊन पडलं की उन्हात ठेवायच्या, ते गरम येत्या. बघा, अशा सगळ्या आता अशा बाहेर टाकणारे काढून. हे फक्त पाव किलो साबुदाण्याचे आहेत. साबुदाणा पापड्यापेक्षा ह्या वेगळ्या लागतात. तर बारीक साबुदाणा आहे आपला, शिंदी साबुदाणा छोटा. याला जॉईन करून दिलं तर चालतं का. असं करून आता वाळत टाकून द्यायची आपल्याला. ऊन पडलं का, ऊन नाही आलं चांगलं, किती पटपट निघतात. एकदाच तेल लावायचं, जास्त वेळ तेल लावायचं नाही त्याला. फक्त एकदाच तेल लावून घेतलं मी एकला, जास्त वेळ तेल लावायचंच नाही आपलं. गरम आहे ते फार. अशा जात सगळ्या अशा काढायच्या आणि आता उन्हात ठेवायच्या आणि वाळल्या 2 दिवस लागते त्याला वाळायला, कारण जाड असतात ना त्या अशा. बघा, जाड वाळले की खूप असे पातळ होतील ते. आणि व्हाईट बघा कशा आपल्या गाठीसारख्या व्हाईट व्हाईट झाल्या. हा साबुदाणा कसा एकदम भिजतो पण पटकन आणि फुगतो पण तसं. आता उन्हाळ्यात दिवस झाले, आम्ही जास्त नाही केले यावेळेस. असं वाळतात, ताटात पण वाळतात त्या. त्याला काही जास्त मोठं जास्त कापड लागत नाही, ताटात वाळून जातात त्या. झाल्या माझ्या काढून सगळ्या आता. माझ्या व्हिडिओ जर नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंटमध्ये कळवा.
बंद करू.
हां, कोण तुम्हाला दाखवायसाठी. चांगलं तेल तापलं तरच फुगतात त्या, नाही तर मग फुगत नाही त्या. मोडून दाखवून त्यांना. सगळे आपल्या अशा पापड्या तळून झाले. हे लाल आहे दोन बघा. बघा, अशा कडक मोडतात त्या. बघा, छान अशा तळून मोडून निघाल्या. खाताना पण आवाज आला का? छान वाटला. आवड माझ्या नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब लाईक जरूर करा आणि कमेंटमध्ये कळवा. बघा किती छान झाल्या त्या. ऊन खायला.